हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या नाश्त्याची आणि टिफिनची तयारी. तर जवळपास एक 7:30 7:45 होत आलेत आणि पहिली चपाती बनवून घेते. संचितला ही चपाती टिफिनसाठी बनवते आणि पोहे बनवते नाश्त्यासाठी. तर खूप दिवसानंतर पोहे बनवायला लागले. संचितचं चाललं होतं मम्मा पोहे बनव, आणि आवडतात त्याला पोहे खायला, त्यामुळे आता त्याच्यासाठी पोहे वगैरे बनवून घ्यायचे. तर चपाती लाटून झाली आणि मोठीच केली होती आणि एकदम छान असं तेल वगैरे लावून लालसर आता चपाती पहिली भाजून घ्यायची आणि नंतर मग पोहेची तयारी करायची. मी पहिल्यांदा जे काही टिफिनला असतं बनवायचं ते टिफिनचं पहिलं बनवून घेत असते आणि नंतर जे काही नाश्त्याची असेल, नाश्त्याला जे काही बनवायचं आहे त्याची तयारी करत असते. तर आता इथं पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीमध्ये तुम्हाला दिसत असतील ठेवलेत. आता कांदा कट करून घेतला, मिरची कट करायची, कोथिंबीर आणि नंतर कढीपत्ता वगैरे बाहेर काढून ठेवला. आता लगेचच पोहेला फोडणी द्यायची. तर लोखंडाच्या कढईमध्ये पोहे बनवते. आता पोहे म्हणले की तेल जरा जास्तच लागतं आणि पोहेमध्ये तेल कमी टाकून पण चालत नाही, कारण पोहे चांगले होत नाहीत. त्यामुळं तेल गरम केलं. तेल गरम झालं की शेंगदाणे छान लालसर भाजून घेतले. पोहेमध्ये सगळ्यात जास्त आवडणारं म्हणलं तर मला शेंगदाणेच आवडतात. असे तेलामध्ये शेंगदाणे भाजलेले खूप छान लागतात, त्यामुळे एकदम खुसखुशीत असे शेंगदाणे तेलामध्ये भाजून घ्यायचे. नंतर मोहरी, जिरे टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, मिरची कांदा एकत्रच टाकत असते मी. आणि मिरची कांदा छान लालसर भाजून झाला की नंतर मग टाकायचं हळद टाकून पोहे टाकायचे. आणि पोहेचे कांदा तसा पण जास्त भाजायचा नसतो, थोडासा लालसर झाल्यावरच पोहे म्हणजे टाकायचे, नाहीतर कसं पोहे कडक होतात म्हणून. नंतर मी पोहे टाकले, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लिंबू पण पिळायचं. लिंबू पिळलं की कसं पोहेची टेस्ट आहे ते एकदम छान लागते. तर इथं बघू शकता एकदम सिंपल आणि एकदम छान असे आपले पोहे तयार झालेत. आता पोहे अजून खायचे आहेत, साईडला काढून ठेवले, कडे साईडला काढून ठेवले, तोपर्यंत चहा ठेवला. म्हणजे कसं पोहे खायपर्यंत आपलं चहाला पण छान उकळी येते आणि नंतर मग काय पोहे झाले की गरमागरम चहा प्यायचा. तर चला तर मग या तुम्ही सगळेजण नाश्ता करायला. पोहे खूप भारी झाले होते. आणि आता पोहे वगैरे आता संचितला चारायचं आणि संचितचं चारून झाले की मग मी पण नाश्ता करून घेत असते. चला तर या आता तुम्ही चहा प्यायला. चहा वगैरे पिऊन झाला की संचितला स्कूलसाठी तयार करायचं आणि स्कूलला सोडायला जायचं. आता टिफिनसाठी तुम्ही म्हणलात चल मग अशी आता चपाती तर केली, पण आता भाजी कोणती, तर ही असं करत असते कधी कधी मी. लहान मुलांना कसं रोजच भाजी चपाती वगैरे दिली का बोर होतं, त्यामुळं कधी तर असं वेगळं पण काहीतरी ट्राय करायचं. मी काय केलं, जी चपाती बनवली होती तिला एका ताटामध्ये ठेवली आणि त्याच्यावर जाम सगळीकडे लावून घेतलं. आणि जाम लावून झालं की त्याच्यावर एक जवळपास एक 6-7 बदाम आहे तर खिसून टाकले. तर एकदम छान आणि एकदम हेल्दी एकदम टेस्टी आहे. तर हा टिफिन आहे तर तयार होतो. नाश्त्याला पण देऊ शकता, टिफिनला पण देऊ शकता, पण मी जास्त करून टिफिनलाच देत असते. आणि सगळं व्यवस्थित बदाम आहे तर पसरून झालं की त्याचा रोल तयार करायचा.
आणि चपाती जरा मी मोठीच केली होती, तुम्हाला जेवढी आवडती तेवढी तुम्ही करू शकता. आता माझी चपाती जरा मोठीच केली होती मी, त्यामुळे मी मधून 2 भाग केले आणि जे साईडचे काट आहेत ते साईडचे काट पण कट करायचे. आता साईडचे काट का बरं कट करते मी, कारण तिथं जाम पण जास्त लागत नाही आणि जे बदाम खिसलं होतं ते बदाम पण नव्हतं जास्त, त्यामुळे मी ते काट कट केले आणि मस्त असा आपला हेल्दी टिफिन आहे तर तयार झाला आहे. लहान मुलांना खरंच खूप आवडीनं खातात, काहीतरी वेगळं असं नवीन नवीन काहीतरी करून द्यायचं. नेहमीच असतं, म्हणजे आता जाम असतंच नेहमी, पण त्यात थोडासा काहीतरी बदल म्हणून मी तसं केलं. आणि रोल कट केला, जे काय ताटामध्ये सांडले होते बदाम वगैरे तर ते पण रोलला लावून घेतलं. तर संचितला स्कूलला सोडून आता आणायला चालले होते आणि तो बघू शकता भरपूर असं ट्रॅफिक झाले. ह्या रोडला इतकं ट्रॅफिक असतं ना, बासच एकदम ट्रॅफिक जाम झाले. आणि म्हणलं चला तुम्हाला पण दाखवावं. संचितला नंतर स्कूलमधून घेतलं आणि संचितनं माझं एक काम वाढवून ठेवलं होतं. मी चष्मा घालून बसले होते आणि जो माझा नंबरचा चष्मा आहे तर तो मोडला आणि त्यामुळे आता मला नवीन चष्मा तयार करायचा आहे. नवीन चष्मा मी आता त्याच नंबरचा बनवून घेत होते, पण ते काय म्हणले मला, तुम्ही डोळे कधी चेक केले ते, तर जवळपास एक 3.5 वर्ष तर सहज झाले. त्यामुळे ते म्हणले तुम्हाला डब्बल डोळे चेक करायचे असतील तर तुम्ही करू शकता, नंबर कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे मी माझे डोळे आहेत तर डबल चेक केले, त्याने केले तर नंबर माझा कमी झाला आहे, एका डोळ्याचा तर गेला आहे आणि एकाच डोळ्याचा नंबर आहे. त्यामुळे थोडं ते म्हणत होती शक्यतो नंबर जात नसतो, कमी होत नसतो, तुमचा कसा काही कमी झाला. तर आता कसा कमी झाला तर मला पण काही माहिती नाही, पण माझा नंबर कमी झाला आहे. एका डोळ्याचा तर पूर्णच गेला आहे, एका डोळ्याला आहे थोडासा. अजून चष्मा काही दिला नाही, 2 दिवसांनी देतील म्हणून सांगितलं आहे. त्यामुळे संचितने चष्मा तोडलेलाचा पण थोडा फायदा झाला म्हणू शकतो आपण. म्हणजे थोडक्यात नंबर तर कमी झालेला हे समजलं तर, ते चष्मा तुटला नसता तर काही मी तेच कंटिन्यू चष्मा वापरत गेले असते. आणि सांगितले पण अगोदरचं मी जिथं डोळे चेक केले होते तर ते काय म्हणले होते, तुम्हाला कंटिन्यू चष्मा आहे तर वापरावाच लागेल. आता हे काय म्हणतात, नंबर थोडा कमी झाला आहे त्यामुळे मोबाईलमध्ये बघताना किंवा TV बाहेर वगैरे जाताना त्यावेळेस तुम्ही फक्त चष्मा वापरला तरी चालतो, इतर वेळेस नाही यूज केला तरी पण काहीच हरकत नाही असं म्हणत होते ते. त्यामुळे संचितला स्कूलमधून घेतलं आणि डोळे तिथं चेक केले तर जवळपास एक 1.5-2 तास तर लागले. डोळे चेक केले, नंतर चष्मा कसा पाहिजे होता तो सिलेक्ट केला. त्याच्यामध्ये काचेमध्ये पण खूप प्रकार होते, तर त्याच्यामध्ये एक असं पण एक काच होती की म्हणजे असं ब्ल्यू काच काय तर म्हणले होते, आता माझ्या लक्षात नाही, त्यांनाच त्यातली नावं माहिती असतात. तर माझा कसा मोबाईलचा यूज जरा जास्त होतो, मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला वेळ लागतो, त्यामुळे ते काच आहे तर खास तुम्हाला जर लॅपटॉपवर किंवा कॅम्प्युटरवर किंवा मोबाईलवर जे काही जास्त काम असेल तर ते तुम्ही तशी काच वापरू शकता. त्यामुळे ती म्हणत होती तुमचा मोबाईलचा यूज जास्त असेल तर ही काच तुम्ही बसवा. त्यामुळे मी ती काच सिलेक्ट केली आणि चांगली पण आहे. त्यामुळे आता बघू चष्मा आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर एवढं सगळं करून घरी यायला खूप लेट झाला, जवळपास 3 वाजल्या. घरी आल्यानंतर आता शेवयाची खीर बनवते शेवयांची. तर शेवया पहिल्या वेगळ्याच पद्धतीने बनवते शेवयाची खीर. तर पहिल्यांदा शेवया आहेत तर छान अशा भाजून घेतल्या. तूप सगळंच संपलं, आता तूप कसलंच नाही, त्यामुळे जे काही शिल्लक तूप होतं ते किटली गरम केली आणि आहे नाही तेवढं तूप आहे तर मी त्या शेवयांमध्ये ओतलं आणि आता छान अशा भाजून घ्यायच्या. होतं काय, दूध जरा जास्त लागतं शेवयांची खीर करायची म्हणलं की, त्यामुळे मी सिंपल पहिल्या शिजवून घेतल्या आणि नंतर साखर, इलायची पावडर आणि नंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे. आणि ज्यावेळेस आपण वाटीमध्ये घेऊन शेवया खातो तर त्यावेळेस दूध जेवढं पाहिजे तेवढं घेऊन खायचं. असं पण खीर खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. नाहीतर डायरेक्ट दुधामध्ये करायचं म्हणलं की दूध पण खूप जास्त लागतं आणि होतं काय, त्या डायरेक्ट दुधामध्ये केली खीर का आपण काय खीर केल्या केल्या लगेचच काय खायला बसत नाही, थोड्या वेळ इकडं तिकडं काय तर असतंच आणि तोपर्यंत ते सगळं दूध शेवया आहेत तर खेचून घेतं आणि सगळ्या शेवया घट्ट होतात. त्यामुळं असं करून बघा, असं खूप भारी आणि एकदम टेस्टी आहे तर खीर होते. थोडेसे बदाम टाकते ड्रायफ्रूट्समध्ये, जास्त करून माझ्याकडे बदामच असतात आणि पिस्ता एक असतो, पिस्ता जास्त नाही आवडत मला, बदामच मी काय पण खीर वगैरे केली तर वापरत असते. आणि काजू तर मी आणतच नाही, काजू जास्त मला आवडत नाही आणि संचितला आवडतो आणि खूप खातो. आता कशाला जास्त काजूमध्ये गरमी असते आणि काजू जास्त खाल्ल्याला चांगला नसतो, त्यामुळे आणतच नाही, बदामच देत असते त्याला खायला मी. आणि इथं काय संचितचं नाव काढलं आणि संचित हजीर झाला म्हणल्यासारखं डान्सचं खूप खूप जास्त डोक्यामध्ये बसलेसारखा डान्सच चालू आहे. आता सध्या आता नुकताच स्कूलमधून आला आहे, त्यामुळे एवढा जोश नाही आपला, येऊन बघत होता तरी पण हे काय मी येऊन चाललं होतं बघतोय काय चाललंय नक्की, कसं चाललंय नक्की. तर असं संचितचं असतं, बदाम खात खात चाललं डान्स बघा. असं कंटाळा म्हणून अजिबातच नाही, अक्षरशः डान्स करून करून त्याच्या पोटामध्ये दुखायला लागले, इतका डान्स करतोय. आणि औषध आणून ते औषध द्यावं लागलं, कारण पोटामध्ये त्याच्या अगोदर कधीच दुखत नव्हतं, आता आताच दुखायला लागले पोटामध्ये. आणि आता म्हणजे एकदाच दुखत होतं, मग त्याचं कारण तेच असणार ना, त्याला कधी डान्स करायची सवय नाही, कधी करत पण नव्हता. आता स्कूलमध्ये गॅदरिंगच्या निमित्तानं स्कूलमध्ये सारखं डान्स चालला आहे आणि लहान मुलांचं कसं जे स्कूलमध्ये असतं तेच घरी आल्यावर पण करत असतात. आणि ज्या वातावरणात जास्त मुलं असले की तसंच त्यांना म्हणजे त्यांच्यावर प्रभाव पडतो ना. तसं स्कूलमध्ये कसं आता डान्सचं वातावरण जास्त आहे. आता सध्या तर होमवर्क पण कमी द्यायला लागलेत, डान्सचीच प्रॅक्टिस करा म्हणायला लागलेत. आता जवळ आले गॅदरिंग, त्यामुळं संचित कसं स्कूलमध्ये पण करतोय, घरी आल्यानंतर पण करतोय, त्यामुळे त्याला मला वाटते ते डान्स करून करूनच थोडंसं पोटात दुखत असेल. चला तर इथं बघू शकता संचितचं काय चालूच आहे डान्स करत. आता आपली इथं सिंपल अशी शेवयांची खीर तयार झाली. वाटीमध्ये आता मी काढते, संचितला पहिलं चारून घेते आणि संचितला चारून झाल्यानंतर मी आहे तर मग खाणार. तर एवढं सगळं करेपर्यंत 3:30 वाजल्या. संचितचं स्कूल असेल ना तर दिवस कसा पटपट जातो ना ते अजिबातच समजत नाही. तर बरेच जण म्हणले होते संचितचे पप्पा दिसत नाही, संचितच्या पप्पांना दाखवत नाही. तर संचितचे पप्पा सध्या इथं नाही, ते ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेलेत.
त्यामुळे ते दिसत नाहीत. ज्यावेळेस ते आले की तुम्हाला मी दाखवेनच त्यांना. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये होतेच, आता नाही येत तर बाहेर गेल्यामुळं तुम्हाला दिसत नाहीत. चला इतर इथं बघू शकता मस्त अशी आपली शेवयांची खीर तयार झाली. आराम केला आणि आराम केल्यानंतर काय स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पालक शिजवून घेतला आणि पालक शिजवून आता त्याला पहिली फोडणी देते आणि नंतर भाकरी वगैरे बनवून घ्यायच्या आहेत. तर कसं थोडाच आराम करायला मिळाला आज. एक थोडा वेळ संचितचा असतं काहीतरी इकडून तिकडं, तो तर कुठं नीट बघू आराम करू देतो, काय ना काय असतंच. मध्येच म्हणत होता चल मम्मा गार्डनला जाऊ, गार्डनचं पण मध्येच असतं त्याचं, त्यामुळे त्याला काही गार्डनला वगैरे घेऊन गेले नाही. थोडा वेळ आराम केला की लगेच स्वयंपाकाची तयारी. त्या स्वयंपाकाला पालक शिजवून घेतला, मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि आता लगेचच फोडणी देते. सिम्पलच बनवते, त्यामुळं तेल गरम केलं, जिरे आणि बारीक जाडसर बारीक केलेलं लसूण, हळद वगैरे टाकायची आणि जो बारीक केलेला पालक आहे तर तो टाकायचा. तर त्या पालकमध्ये मी स्वच्छ पालक धुवून मुगाची डाळ टाकून शिजवून घेतला होता आणि टोमॅटो पण टाकायचा, थोडासा टोमॅटो टाकल्या पण पालक छान होतो. मी पालक जास्त पातळ करत नाही, मला असा घट्टच आवडतो पालक आणि घट्ट पालक कसा छान पण लागतो. नंतर पालकला फोडणी दिली, मीठ वगैरे टाकायचं आणि आता लगेचच भाकरीची तयारी करून घ्यायची. नंतर आणले होते ऑरेंजेस आणले होते आणि त्यांना आता मी काय फ्रीजमध्ये ठेवत नसते, बाहेरच ठेवत असते, त्यामुळे ते ट्रेमध्ये काढून ठेवले. अगोदरचे 2-3 चिक्कू होते, एक बनाना होता, हे सगळं ठेवायचं. आणि मला डायरेक्ट बोलायला खरं तर खूप जास्त आवडतं, पण संचितचा गोंधळ आहे तर खूप जास्त असतो, त्यामुळे संचितचा गोंधळ कसा असतो तो तुम्ही बघा आता, म्हणजे तुम्हाला पण समजेल की हा बाबा संचितचा गोंधळ भरपूर असतो घरामध्ये आणि मी डायरेक्ट बोलू शकत नाही. त्याचं कारण म्हणलं तर संचितच आहे. त्यामुळे संचित आता तुम्ही बडबड ऐकून घ्या आणि डान्स पण कसा करतोय ते पण बघा.
जिया में खजाने लिखे जो खत तुझे ओ तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए। सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए। टंग टंग टंग
हमको तुमसे प्यार है.
जिया में खजाने आजा मेरे बुलबुल, तेरा ही तेरा जाने जा ढूंढता फिरा धूप में रात दिन मैं यहाँ से वहाँ, जाने जा ढूंढता फिर धूप में रात मैं यहाँ से वहाँ, मुझको आवाज दो जो मैं हो गया तुम कहाँ, मैं हूँ, तुम
घाबरते आवाज ऐकून. हाँ? किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए,
कोई देख लेना.
झूम के आए हम, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए.
जरा इसको लड़ाई, कोई देख लेना, मैं आकर घूम के आए हम चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई, चलो लाइक करा बाय.
हळू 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 रडू नको. झालं?
तर भाकरी आहेत तर झाल्या बनवून. भाकरी झाले की आता लगेच कट्टा पुसून घेते. आणि कट्टा कसा गरम गरम पुसून घेतला की गॅस वगैरे पटकन निघतो आणि डाग वगैरे पिठाचं काय तर पडतंच भाकरी करताना, पाणी वगैरे लावताना. त्यामुळे मी शक्यतो गरम गरम गॅस पुसून घेते, डाग वगैरे पटकन निघतात. आता पालक म्हणले की मला भात खायला खूप जास्त आवडतो, पण आता लेट झाला होता त्यामुळे मी भात पण लावला नाही आणि बाबांना पण जास्त भात आवडत नाही, त्यामुळे एकटीसाठी नकोच वाटतं करायला आणि संचित पण खात नाही. इथं संचितचा बघा चालले डान्स. आणि आता पटकन आता कट्टा वगैरे थोडासाच पुसून घ्यायचा. जेवण झाल्यानंतर भांडे वगैरे घासताना नीट व्यवस्थित घ्यावंच लागतोय पुसून, पण आता तोपर्यंत घेतला पुसून सगळा.
तेव्हा
चला जेवा जेवा, चला चला, भात झालं. दमतोय दमतोय, डान्स करून डान्स करून.
किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना, आकर हम घूम के आए हम. चल इश्क लड़ाई, चल इश्क लड़ाई, लड़ाई करो बाबा.
चल जेवण आणते मी, बस चल. हा
चला तर या जेवण करायला पोहे आहेत, नंतर सकाळचे पोहे आहेत, दुपारची शेवयांची खीर आहे, पालक भाकरी, हे संचित ताट संचितला चारून झाल्यानंतर मग मी जेवण करणार आहे.
हॅलो गाईस, संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तर डान्स करून दाखवतो आता तुम्हाला.
हा, नको नको, काही गरज नाही, राहू दे. सारखं सारखं डान्स करायचा नसतो.
आता करतो पण मम्मा.
नको नको, संध्याकाळी आता झोपायचं असतं डान्स. ओ ओ, बस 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 बस, सरक साईडला. काय केलं तू आता?
काय पण बाबाला फायटिंग करून राहिलो.
होय,
मी एवढं ताकदवर आहे, आम्ही तोड पण फोडू शकतो.
हा ओके, जावा. तर ही अशी असते संचितची मस्ती, त्यामुळे मी व्हिडिओ काढताना कधी डायरेक्ट बोलत नाही. संचित कसं मी काय बोलायला लागले का त्याचा मागं गोंधळ असतो, टीव्ही चालू असती, मोबाईल चालू असता किंवा असा गोंधळ असतो.
चलो हाथ से चलते.
त्यामुळे मी त्यामुळे मी कधी हा बघा, त्यामुळे कधी मी डायरेक्ट असं बोलत नसते.
हाय.
डायरेक्ट बोललं तर तुम्हाला पण मी काय बोलते ते समजणार नाही. त्यामुळे मी काय करत असते, व्हिडिओ असं डायरेक्ट काढत असते आणि संजय स्कूलला गेला की मग एडिटिंग करायला बसत असते.
हाय.
तर हां, चला तर bye bye, good night.
मी आलो बाबा. Good night, sweet dream, take care, bye.